नमस्कार मित्रांनो, बिग बॉस फेम अभिनेत्री 41व्या वर्षी दुसऱ्यांदा होणार आहे आई. तर चला जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री व्हिडिओच्या शेवटपर्यंत. बॉलिवूड चित्रपट, हिंदी मालिकांमध्ये काम करून लोकप्रियता मिळवणारी अभिनेत्री गौहर खान हिने गुड न्यूज दिली आहे. गौहर दुसऱ्यांदा आई होणार आहे. तिने पतीबरोबरचा एक व्हिडिओ इंस्टाग्रामवर पोस्ट केला आहे. यात दोघेही एकत्र नाचताना आणि मस्ती करताना दिसत आहे. तसंच दोघांनी सुंदर असे फोटो देखील शेअर केले आहेत. गौहर बेबी बंप फ्लॉन्ट करते व दोघेही पोज देतात. 41 वर्षाच्या गौहरने ही आनंदाची बातमी दिल्यावर चाहत्यांनी आणि इंडस्ट्रीतील जवळच्या लोकांनी कमेंट्समध्ये तिच्यावर प्रेमाचा वर्षाव केला आहे. तुमच्या प्रार्थना व प्रेमाची गरज आहे, गाजा बेबी तू, असं कॅप्शन गौहरने पोस्ट आणि व्हिडिओला दिलं आहे. गौहर खानने बिग बॉसमध्ये खूपच धमाल केली आहे. गौहर खानला बिग बॉसमुळे मोठ्या प्रमाणात लोकप्रियता मिळाली आहे. गौहर व झैद सोशल मीडियावर खूप सक्रिय आहे आणि त्यांच्या आयुष्याशी संबंधित प्रत्येक अपडेट चाहत्यांबरोबर शेअर करत असतात. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस फेम अभिनेत्री गौहर खान आवडते का हे आम्हाला नक्की कळवा.